Hello friends, Coriander Leaves kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. केशर फ्लेवरची नारळाची वडी आज आपल्याला करायची आहे. केशरामुळे आपल्या नारळाच्या वडीला रंग छान येतो आणि चवही एकदम मस्त लागते. नारळ वडी हा पदार्थ असा आहे की तो ऑल टाईम फेवरेट पदार्थ आहे. चला तर मग केशर फ्लेवरची ओल्या नारळाची वडी कशी करायची ते आपण पाहूया. आपल्या नारळाच्या वडीसाठी 2 मोठे नारळ आपण अशा पद्धतीने किसून घेतले. बघा, जायफळ किसण्याची किसणी आहे, त्या छोट्या किसणीनं आपण हे किसून घेतलेले. किस एकदम छान झाला. आणि काय केलं आपण, नारळाचं जे साल असतं ते काढून घेतलेलं आहे. तर हे साल आपण काढून घेतलं, काही वेळ लागत नाही. नारळाचे उरलेले तुकडे आपण चटणी पॉटमध्ये पल्स मोडवर फिरवून घेतले. अशा पद्धतीचा त्याचा किस झाला. बघा, या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. नारळाचा किस आपला बघा, हे 3 कप आहे ना, चौथा कप आहे, हेही टाकू आपण. आपला नारळाचा किस मी ताटात पसरून फॅन खाली 1 तासभर सुकवत ठेवला होता, त्यामुळे आपली नारळाची वडी थोडी लवकर होते. आपली नारळाची वडी एकदम सॉफ्ट व्हावी म्हणून काय केलं, अर्धा लिटर दूध आपण अशा पद्धतीने आटवून घेतलं. बघा, बासुंदी टाईप थोडासा सेमी लिक्विड असा खवा तयार झालेला आहे आपला. 1.5 कप आपण पिठी साखर घेतलेली आहे. 3 टेबलस्पून आपल्याला दुधावरची साय घ्यायची आहे. 3 टेबलस्पून गरम दुधामध्ये 15-20 केशराच्या काड्या आपण भिजत ठेवलेल्या आहे. 2 टेबलस्पून आपण तूप घेतलेले आहे. 4 ते 5 साहित्यामध्ये आपली नारळाची वडी एकदम मस्त तयार होते. बघा, गॅस चालू केलेला आहे. जाडबुडाचं भांडं घ्यायचं आहे. 1 टेबलस्पून आपण तूप टाकू. तूप विरघळलं, आता आपण नारळाचा किस टाकून घेऊ. 2-3 मिनिट आपल्याला नारळाचा किस परतून घ्यायचा आहे छान. 3 मिनिट आपण कमी गॅसवर नारळाचा किस छान परतून घेतलेला आहे, सारखा हलवत राहून. आता आपण दुधावरची साय घेतलेली ती टाकू. गच्च भरून घेऊ चमचे. आणि थोडं दूध आहे हे पण टाकून देऊ. दुधावरची साय छान मिक्स करून देऊ आपण. दुधावरची साय टाकल्यामुळे आपली नारळाची वडी एकदम चवीला मस्त लागते. साय टाकल्यानंतर आपण 2 मिनिट चांगलं मिक्स करून घेऊ. साय टाकल्यानंतर 2-3 मिनिट आपण चांगलं परतून घेतलं. आपण जे अर्धा लिटर दूध आटून घेतलेले ते टाकू आता यामध्ये. तुम्हाला जर आवडत असलं तर मिल्क पावडर टाकू शकता. मिल्क पावडर टाकून ओल्या नारळाची बर्फी कशी करायची त्याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, मी लिंक देते, तुम्ही पहा. तुम्हाला ती आवडली तीही करू शकता तुम्ही. आटवलेलं दूध टाकलं, आता छान मिक्स करून घेऊ. गॅस कमीच ठेवायचा आहे. बर्फी जमवण्यासाठी हे भांडं आयताकृती भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बटर पेपर लावून घेतलेला आहे. तुम्ही ताटही घेऊ शकता, बटर पेपर नसला तरी चालेल, किंवा जे भांडं तुम्ही घ्याल बर्फी सेट करण्यासाठी त्याला सगळ्या बाजूनी तूप लावून घ्यायचं आहे, तरी छान सेट होते बर्फी. आटवलेलं दूध टाकल्यानंतर 2 मिनिट आपण हे छान परतून घेतलं. आता त्यामध्ये आपण केशराचं दूध टाकू.
मिक्स करून घेऊ चांगले. केशर दूध टाकल्यानंतर आपण 2-3 मिनिट हे परतून घेतलं. आता आपण पिठी साखर घेतली ती टाकू. आता पिठी साखर मिक्स करून घेऊ. कमी गॅसवरच करते मी अजून. साखर टाकल्यानंतर काय होईल, थोडंसं ते पातळ होईल आपलं मिश्रण. मग आटवायचं आहे ते आपल्याला. नारळाच्या वडीचं मिश्रण साखर टाकल्यानंतर थोडंसं पातळ होतं, ते आपल्याला आता आटून घ्यायचं सारखं हलवत राहून. साखर टाकल्यानंतर 5 ते 6 मिनिट सर्व छान मिश्रण परतून घेतलं. ते आता कोरडं व्हायला लागलं बघा आता मिश्रण. आता आपली बर्फी होत आलेली आहे. 1 टीस्पून आपण वेलदोड्याची पूड टाकू, साखरेबरोबर वेलदोडे वाटलेले. 1 टेबलस्पून तूप राहिलं होतं ते टाकून देऊ आपण. मिक्स करून देऊ चांगलं. आपल्या वडीचं मिश्रण एकदम होत आलं बघा, थोडीशी चमक आली आणि गोळा झाला असा. अशा पद्धतीने गोळा झाला ना आपल्या नारळाच्या वडीचं मिश्रण तयार झालं असं समजायचं बघा अशा पद्धतीने. आता गॅस बंद करते मी. आपलं नारळाच्या वडीचं मिश्रण आपण आता या बटर पेपर लावलेल्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता सारखं करून देऊ सगळीकडे. आणि जे मिश्रण राहिलंय त्याचं मी तुम्हाला करून दाखवतो. ताटातही तुम्ही करू शकता. बटर पेपर घेतलाय, खाली डिश ठेवली, त्यामध्ये आपण हे मिश्रण टाकूया. ताटाला तूप लावून ताटात सुद्धा या पद्धतीने तुम्ही बर्फी सेट करू शकता. किती सुंदर झालेलं आहे आपलं नारळाच्या वडीचं मिश्रण, एकदम छान. पिस्त्याचे काप टाकू, छान दिसते आपली बर्फी. दाबून देऊ स्पॅटुल्याने, एकदम मस्त झाले. नुसत्या बटर पेपरवर सुद्धा आपण ही बर्फी छान केली तयार. ट्रेमध्ये आपण पिस्त्याचे काप टाकू. स्पॅटुल्याने दाबून देऊया. ही बर्फी आपण 2 तास सेट करून घेऊ. आपली नारळाची वडी सेट झाली बघा, 2 तास झाले, काढून घेऊ. बटर पेपरमुळे छान निघते ती, एकदम मस्त सेट झाली.
इथे तुम्ही एकच टीप लक्षात घ्या, ओल्या नारळाची वडी आहे आणि आपण मिल्क पावडर वापरलेली नाही आहे, त्यामुळे काय करायचं, मिश्रण जास्त घट्ट करायचं थोडं. मी व्हिडिओमध्ये दाखवलं तसं करा, एकदम छान तुमची नारळाची वडी मस्त सेट होईल. आपण कट करून बघू. तुम्हाला एक वडी काढून दाखवते मी. कडेची तरी बघा किती छान झाली. नारळाचा किस केलेला आहे आपण, बघा. आता डिशमध्ये ठेवू आपण. आपली केशर फ्लेवरची नारळाची वडी एकदम झकास झालेली आहे. ही नारळाची वडी तुम्ही नक्की करून पहा आणि तुमची नारळाची वडी कशी झाली ते सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा छान मस्त स्वीट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.